श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही ज्याप्रमाणे संदेशांना प्रतिसाद देत आहात, स्वामीवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास दाखवत आहात, त्यामुळे तुमचे कल्याण होणारे आशीर्वाद अगदी तुमच्या जवळच आहेत. स्वामींची प्रचिती तुम्हाला वारंवार येणार आहे, यावर विश्वास ठेवा. जे कोणी मनपूर्वक स्वामींची भक्ती करतात, स्वामींचा Shree Swami Samarth मनापासून जप करतात, ते सर्व काही भक्त जे कोणी या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्यांच्यावरचे येणारे संकट स्वामी टाळोत. त्यांना सुख, संपत्ती, आनंद, आरोग्याची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळे अनुभव देत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर हे संदेश काही संकेतासाठी मनपूर्वक ऐकत असाल तर नक्कीच ते तुम्हाला मिळतील. तेव्हा विश्वास ठेवून, मन एकाग्र ठेवून, श्रद्धा ठेवून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा, कारण यात मिळणारे आशीर्वाद हे तुमच्या मनाला अधिक स्वामींच्या जवळ नेणारे आहेत. तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद आणि भक्ती प्रदान करणारे आहेत. जर हे संदेश ऐकून तुमच्या मनात स्वामीबद्दल अधिक श्रद्धा निर्माण होत असेल तर याहून अधिक काय चांगले असेल. तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींचा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू मला ज्या रूपात पाहू इच्छितोस, जर तू त्याच रूपात मला पाहू इच्छित असशील तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. हा संदेश जो कोणी ऐकत आहे त्या माझ्या बाळाला मी सांगू इच्छितो की तू जर मला माऊली रूपात पाहू इच्छितो तर मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तुझ्या मनातील ते गूढ मी जाणतो. तुझ्या मनातील ती सुप्त इच्छा देखील मी जाणतो. ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने तुला प्राप्त होताना काही काळातच दिसून येतील. आजचा दिवस तुझ्यासाठी न कळत असे काहीतरी आणणारा आहे, ज्यासाठी तू मागील काळात प्रयत्न केलेले आहेत.
स्वामी म्हणतात, आशा सोडू नकोस. काही कष्ट लागत असतील, काही वेळ लागत असेल तर ते सहन करण्याची शक्ती दाखव, कारण ती शक्तीही मीच तुला देऊ इच्छितो. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी निरंतर प्रवाहित होणारे आहेत. तू जर या क्षणाला देखील माझ्याकडे पाहून काही मागशील तरी ते तुला मिळेल आणि नक्की मिळेल, यावर विश्वास ठेव, कारण देवांची शक्ती अपार अनंत आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील प्रार्थना करत असाल तर प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला दिल्या जाईल. कधीही कुठल्याही गोष्टींवर जास्त विचार करणे थांबवा, त्याऐवजी त्यावर कृती करणे सुरू करा आणि मग बघा देवांचा चमत्कार. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील तीन दिवस तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. तू ज्या कार्यांसाठी माझी प्रार्थना करत आहेस त्या येणाऱ्या काळात तुला ते प्राप्त होण्याचे काही संकेत या संदेशातून प्राप्त होतील. येणारा काळ आणि येणारी वेळ तुझीच आहे. कधीही मागे पलटून पाहू नकोस. तुझे नशीब तुला साथ देत आहे. तुझी स्वामी माऊली तुला साथ देत आहे. तुझा देव तुझ्यासाठी ती भरभराट करत आहे. तेव्हा पुढे चालत राहा. जे येणारे आशीर्वाद तुम्हाला सुख, संपत्ती, आनंद देणारे आहेत. स्वामी म्हणतात, काही काळापूर्वी तू असे दिवस पाहिले आहे ज्यात तुला डोळ्यापुढे कित्येकदा अंधार दिसायचा, मार्ग सुचत नव्हता, कार्य होत नव्हते. पण आता इथून पुढे माझी कृपादृष्टी तुझ्यावर आहे याचे अनुभव तुला येणार. बाळा, निश्चिंत राहा. बाळा, तुझ्या चिंतेचे समाधान तुला मिळत आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू माझ्या इच्छेत तुझी इच्छा मांडत असतो. कधी कधी तू जे काही मागत असतो आणि कधी कधी माझ्यावर सर्व काही भार सोपवून निश्चिंत होतो, तेव्हा त्याचप्रमाणे निश्चिंत राहा, कारण येणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येत आहे. तुझे कल्याण, सुख, समृद्धी आणि आनंद वाढवणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तू ज्या समस्येला घेऊन खूप काही त्रासात आहेस ते त्रास काही काळातच संपुष्टात येणार आहे. बाळा, तुझी वाढलेली दगदग आणि तुला वाढलेले प्रश्न मी जाणतो, म्हणूनच आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे.
जर तुमच्या मनातही ते सर्व काही प्रश्न असतील तर या क्षणाला स्वामींना प्रार्थना करा आणि दैवी चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे ज्यात तुम्ही प्रवेश करताच तुमचे नाव घेतल्या जाईल. तुम्हाला ते हवे आहे ना? मग पुढे चाला आणि ते प्राप्त करण्यासाठी एक प्रयत्न करा. तुम्ही केलेला एक प्रयत्न देखील देवांनी न कळत तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील, कारण तुम्ही देवाच्या मर्जीत आहात. तुम्ही देवाचे नाम जप करत आहात. तुम्ही संपूर्ण विश्वास देवावर ठेवला आहे. तेव्हा आता सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण तुमच्या दिशेने ते चमत्कार घडणार आहेत. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कधी कधी तू जेव्हा खूप काही प्रश्नांनी ग्रस्त असतो आणि तेव्हा माझे हे संदेश तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या मनातली प्रश्नांना काही संकेत देतात, तेव्हा विश्वास ठेव की माझे कार्य तुझ्यासाठी सतत सुरू आहे. तुला जरी काही आज बदल दिसत नसले तरीही ते सर्व काही पडद्यामागे सुरू आहे. बाळा, मी तुझी बाजू राखत आहे, तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर जे कोणी तुझ्या विरोधात आहे आणि तू त्यांना खूप काही मनापासून माफ करून मोकळे करू इच्छितो, तू त्यांना कधीही शाप आणि मनापासून काहीही त्रास व्हावे असे मनातून सुद्धा इच्छित नाहीस. तुझे मन मी पाहत आहे. तुझे मन अगदी शुद्ध आणि पवित्र आहे. त्यात कुणाबद्दलही काहीही वाईट भावना नाही. तुला फक्त तुला शांततेत आणि आनंदात राहायचे आहे. तू त्याच कर्मावर लक्ष केंद्रित करतोस की मला पुढे जाऊन ते प्राप्त व्हावे. मी कुणाचेही काही लुबाडू इच्छित नाही, कुणाजवळूनही काही हिरावून घेऊ शकत नाही आणि घेण्याची इच्छा देखील ठेवत नाही. तर माझ्या वाट्याला हे दुःख का येते असे वारंवार प्रश्न तुझ्या मनात उद्भवतात. पण त्याच वेळेला माझे काही चमत्कार देखील तुझ्या दिशेने येऊ लागतात. बाळा, विचार करणे थांब, ताणतणावात जाऊ नकोस, कारण ताणतणावामुळे तुम्ही अगदी प्रसन्न राहण्याऐवजी खूप काही दुःखी राहणे सुरू करता आणि तुमच्याकडे येणारे काही सुख ही तुम्ही त्या काळात गमावू शकता. म्हणूनच शांत राहा, आनंदी राहा आणि आनंद स्वीकार करण्यासाठी सतत तत्पर राहा.
कारण तुमच्या मनात कुणाविषयीही द्वेष भावना नाही, तेव्हा तुमचे मन अगदी निर्मळ आणि स्वच्छ आहे, सुंदर आहे. त्या सुंदर मनात सुंदर विचार करा, कारण तुमच्यासाठी देव कार्यरत आहे. तुम्ही जेव्हा चांगले विचार करता तेव्हा ते सर्व काही तुमच्याकडे आशीर्वादांच्या रूपात येऊ लागते. या ब्रह्मांडाचे काही नियम आहे. तुम्ही जर काही चांगले स्वतःबद्दल विचार करत असाल आणि दुसऱ्यांबद्दल कुठलाही विचार, वाईट विचार तुमच्या मनात जरी येत नसेल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही, कारण देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म. तेव्हा नेहमी चांगले कर्म करा. आपण जे काही इच्छित आहोत त्यासाठी प्रयत्न करणे सुरू ठेवा. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्हाला अनुभव येतील. देव कधीही कुणाहीसाठी काहीही वाईट करत नाही. प्रत्येकाचे कर्म हे त्याला त्या त्या दिशेने घेऊन जातात. म्हणूनच मनात निरंतर कुणाविषयीही दयाभाव ठेवा, आत्मीयता ठेवा. जर त्याला त्रास झाला तर तो देखील ते त्रास सहन करेल. जर तुम्ही हे मनात ठेवले तर तुम्ही कुणाविषयीही वाईट भावना ठेवणार नाही आणि तुमचे हे चांगले विचार देव पाहतात हे विश्वासाने ऐका, कारण देव तुमच्या प्रत्येक भावनेला पाहतात, तुमच्या मनातल्या इच्छांना जाणतात. एकदा कमेंटमध्ये माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचा अनुभव तुम्हाला लवकरच येणार आहे. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही. देवांचे येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी कल्याणकारक आहे. देवांची ऊर्जा तुमच्यासाठी तुम्हाला बल प्रदान करणारी आहे, तुम्हाला सुख प्रदान करणारी आहे. तेव्हा देवांच्या नामात राहा. देवांची अफाट शक्ती सतत अविरत अखंडरित्या कार्य करते. ती प्रत्येक क्षणाला तुम्हाला दैवी ऊर्जा प्रदान करते. इतरत्र भटकल्यापेक्षा देवाचे स्मरण करा. तुम्ही कुठेही भविष्य पाहण्याला जाण्याची आवश्यकता नाही, कारण तुमची स्वामी माऊली प्रत्यक्ष तुमच्यासमोर येऊन तुमच्यासाठी हवे असलेले आशीर्वाद द्यायला तयार असताना तुम्हाला भटकणे व्यर्थ आहे.
तेव्हा माऊली म्हणतात, बाळा, माझ्या नामात राहा, देवांच्या मर्जीत राहा. जेव्हा तू देवाच्या मर्जीत, नामात, सेवेत राहशील तेव्हा तुला अन्यत्र भटकण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. तुझे प्रश्न काही काळातच सोडवण्याचे अनुभव तुला प्राप्त होतील. संपूर्ण विश्वास ठेव की तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही करायला तयार आहे जे तुला हवे आहे. ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात, तुला आरोग्याच्या रूपात, काही आर्थिक मदतीच्या रूपात, असे अनेक आशीर्वाद कुठल्या ना कुठल्या स्वरूपात जे तू माझ्याकडे मागत आहेस ते तुला मिळतील. कारण विश्वास, जर तू विश्वासच ठेवला नाही तर तुझे भटकणे निरंतर सुरू राहील. म्हणूनच आज तुला सांगू इच्छितो की न भटकता एकाग्र चित्ताने, मनाने, शांत मनाने नामस्मरण कर आणि माझे अनुभव तुला येतात का ते पहा. बाळा, तुझ्या कल्याणासाठी मी निरंतर येथे उपस्थित आहे. आज तू जर विश्वास कायम ठेवलास तर तुझ्या अडचणी आपोआप गळून जातील, दूर होतील. बाळा, विश्वासाने तू आम्हाला प्राप्त करशील अगदी सहजरित्या. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जर ज्या काही संकटांना तू तोंड देत आहेस असे तुला वाटत आहे तर त्या संकटातून बाहेर काढणारा आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. मी तुला कुठल्याही संकटात पडू देणार नाही. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव, नाम जप करत राहा, कारण माझे आशीर्वाद हे तुझ्या कल्याणासाठी आहे. तेव्हा तुझे निश्चितच कल्याण होणार आहे. तुझी ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने प्रवाहित होत आहे. विश्वास ठेवा की तुमचे संकट टळले आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही परम सौभाग्यशाली आणि भाग्यशाली आहात. तुमच्यासाठी देव निरंतर कार्य करत आहे. विश्वास ठेवा, पुढे चालत राहा. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, क्रूर बनू नको. जर तुझ्या मनात कुणाविषयीही काही राग, द्वेष असेल तर तो या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो.
जर तू मनाने क्रूर झालास तर माझे आशीर्वाद प्राप्त करण्यापासून तुला वंचित ठेवील, कारण मी तिथेच असतो जिथे दया, क्षमा, शांती आहे. जिथे मनात ती शांतता आहे तिथेच माझा निवास आहे. बाळा, तू देखील हे गुण आपल्यात आणावे आणि शांततेने सर्व काही स्वीकार करावे, कारण देवाचे येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत, अद्भुत आहेत. जे तुम्हाला आजपर्यंत प्राप्त नाही ते देखील पुढील काळात प्राप्त होणारी हमी देवाच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणीही देऊ शकत नाही. तेव्हा देव म्हणतात, निश्चिंत राहा, सर्व काही तुझ्या बाजूने होणार आहे. तुला ज्या ठिकाणी अपयश आले होते आता त्याच ठिकाणाहून तुला मोठ्या यशाची हमी देण्यात येत आहे, कारण तू ते प्रयत्न योग्य मार्गावर केले आहेत. आता मोठे यश तुला प्राप्त होणार आहे. कधी कधी तुम्हाला वाटते की काही कार्य असे अगदी जलद गतीने व्हावेत, पण योग्य कार्यांसाठी योग्य ती वेळ निश्चित केलेली असते. देवाजवळ तुमच्यासाठी न्याय आहे, म्हणूनच तुम्ही वाट पाहावे आणि देवाचे आशीर्वाद जे येत आहेत ते मनपूर्वक स्वीकार करावेत अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जे काही माहीत नाही ते तुझ्या देवाला माहीत आहे. काही षडयंत्रकारी लोकांनी तुझ्या विरोधात काही अशी कृत्ये केली आहेत जी तुला न माहीत होता केली आहेत, पण त्यांचे सर्व काही कारस्थान, षडयंत्र मी माझ्या आशीर्वादाने तुझ्याकडून दूर केले आहे. बाळा, जेव्हा तू मनपूर्वक माझे संदेश ऐकतोस, काही संकेत ऐकतोस, तर त्यात जे काही शुभ संकेत तुला प्राप्त होतात ते तुला ऊर्जा देणारे आहेत, तुझे कार्य पूर्ण करणारे आहे. तुमच्याकडे लवकरच एक शुभ बातमी येणार आहे, त्यासाठी तुम्हाला खूप काही आनंदही प्राप्त होणार आहे. देवांची इच्छा आहे की तुम्ही त्या आनंदासाठी सज्ज असावे आणि तुम्हाला जे काही क्लेश वाटतात, जे काही दुःख वाटते त्यापासून दूर राहावे. अशा गोष्टी तेव्हाच दूर जातील जेव्हा तुम्ही त्यावर जास्त विचार करणार नाही. देव म्हणतात, ज्या लोकांनी तुला त्रास देण्याचा काही एक असा षडयंत्र तयार केला आहे, पण तो षडयंत्र त्यांचा कार्य करणार नाही, कारण माझ्या नाम जपामुळे तुझ्या अवतीभोवती जी माझी शक्ती, नामाची शक्ती असे वलय तयार करत आहे.
जी शक्ती तुझ्यापर्यंत येताना कोणतीही वाईट शक्ती त्यात प्रवेश करू शकत नाही. बाळा, तू नाम जपामुळे तुझ्या आजूबाजूला एक सुरक्षेचे वलय निर्माण झाले आहे. ते वलय अभेद्य आहे. ते कुठलीही नकारात्मक ऊर्जा आत येऊ देणार नाही. तुझ्याजवळ कुठलीही नकारात्मकता इथून पुढे येणार नाही. आधी त्यांनी जे काही केले होते ते केले होते, पण आता इथून पुढे तू माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या संपूर्ण आशीर्वादाने परिपूर्ण आहेस. कुठलीही भीती मनात बाळगू नकोस, कुठलीही शंका मनात घेऊ नकोस, कारण ते सर्व काही माझ्या नामाने नामजप केल्याने नष्ट झाले आहे. आता इथून पुढे तुला कुठलाही त्रास, काहीही त्रास देणार नाही. बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर मीच तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. निश्चिंतपणे ऐक आणि आपल्या कार्यात अधिक मन लाव. तुला जे काही हवे आहे ते लवकरच येत आहे. त्या सुख समृद्धीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर मार्गात ते देखील विपुलता, समृद्धी, आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. निश्चिंत राहा, देवाचे नाम घेत राहा, कृती पुढे सुरू ठेवा, कारण त्यामुळे कार्य होतील आणि कार्यामुळे तुम्हाला वेगवान गती प्राप्त होईल. तुमचे इच्छित साधण्यासाठी आशीर्वाद येत आहे. जर तुम्हीही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर Shree Swami Samarth कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. देवांची अफाट ऊर्जा, अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही त्यात स्वतःला भिजून घेण्यासाठी आणि आनंदी वर्षाव स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर देव या क्षणाला देखील तुमच्यावर तो आशीर्वाद बरसवतील आणि तुम्ही त्यात नाहून निघाल. जर होय असेल तर होय लिहा, स्वामी मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. देवाची अफाट अनंत शक्ती सतत कार्य करत आहे. तुम्हाला ती दिव्य ऊर्जा सतत मदत करत आहे. तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण होईल, अडीअडचणी दूर होतील आणि तुम्हाला तो मार्ग मिळेल जो तुमच्या जीवनासाठी सुखकर आणि आनंदी असेल. आजपर्यंत ज्या ठिकाणी तुम्हाला प्रगती जाणवत नव्हती त्या ठिकाणी देखील अंधार दूर होऊन तुम्हाला प्रगतीची दिशा दिसू लागेल, तो प्रकाश दिसू लागेल. त्यावर चालणे सुरू करा आणि आपल्या मनाप्रमाणे खूप काही प्राप्त करा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत.
स्वामींचा हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, स्वामींची दिव्य शक्ती तिथे तिथे निवास करेल आणि तुमचे क्लेश, दुःख, यातना संपून जातील. आरोग्यात आनंद मिळेल, सुख मिळेल, समृद्धी येईल आणि तुमच्या सर्व काही वाईट परिस्थितीला बदलवणारे ती शक्ती तुम्हाला प्राप्त होईल. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला जे काही हवे आहे ते लवकरच मिळवून देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.